हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे पहाटेच्या वाजलेले आहेत 5 आणि इथे बाहेरचं वातावरण बघा, पूर्ण गडद अंधार आहे. आणि आता साहेबांचा डब्बा जो आहे तो बनवून दिला मी. 3:30ला उठले आणि साहेबांचा डब्बा तयार करून दिला. त्यानंतर पहाटे 5ला साहेब त्यांच्या जॉबवरती गेले आणि साहेब जसं जॉबवरती जातात तसं मी पटकन 10 ते 15 मिनटं अशा प्रकारे व्यायाम करून घेते. आणि काही दिवस ना मी अनुष्कासोबत मॉर्निंग वॉकला वगैरे जात होते, पण आता अनुष्का सध्या गावाला गेले, त्यामुळं ना मी वापस अजून घरातच अशा प्रकारे व्यायाम करायला सुरुवात केली आहे. आणि फक्त 10 ते 15 मिनटं मी अशा प्रकारे व्यायाम करते, म्हणजे हाताचा, बोटाचा आणि प्रत्येक म्हणजे आता 35शी नंतर ना असं अंगदुखीचे वगैरे प्रॉब्लेम होत असतात, तर ते प्रॉब्लेम अशा प्रकारे व्यायाम केल्याने होणार नाहीत. तर व्यायाम वगैरे केला, त्यानंतर मी इथे आली आहे बेडरूममध्ये आणि बेडरूममध्ये बघा आमच्या किती पसारा पडलेला आहे. सगळे टॉवेल, उशा वगैरे सगळे इकडे तिकडे पडलेले आहेत. तर आता ना मी हे जे बाहेरचं अंथरलेलं पांघरलेलं जे होतं, वाकळा वगैरे, चादरी वगैरे, ते सगळ्या घड्या करून आणले आणि ते ह्या बेडमध्ये व्यवस्थित सेट करून ठेवते. आणि त्यानंतर आता ही चटई जी आहे ना, ही मी कपाटाच्या पाठीमागं ठेवते, जेणेकरून ती चटई सेफ राहते. आणि त्यानंतर आता इथे ना बाल्कनीचा दरवाजा ओपन केला आणि ना खूप थंडगार हवा येत होती, फ्रेश फ्रेश फील होत होतं. त्यानंतर हे सगळे टॉवेल वगैरे ना मी बाहेरच्या बाल्कनीमध्ये जी रशी आहे त्या रशीवरती सगळे सुकायला टाकले. अगोदर ना मी ग्रिलवरती टॉवेल टाकत होते, पण ज्या दिवशी सरडा आला होता ना बाल्कनीमध्ये, तेव्हापासून ग्रिलवरती मी काहीच टाकत नाही. बेडशीटसुद्धा टाकायला हे वाटतं, भीती वाटते तिथं. तर ना मी बेडशीटसुद्धा रशीवरतीच टाकते आणि ग्रिलवरती ना एकही कपडा टाकायला भीती वाटते. आणि त्यानंतर ना आता इथे बेडशीट जे आहे ते मी चेंज करणार नाही, फक्त फडकून सेट करून घेते व्यवस्थित, कारण की 1-2 दिवस झालेत फक्त हे चेंज करून. आणि हे जे उशाचे कवर आहेत ना, हे मी सॅटरडे बाजारातून आणले होते. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की शनिवारचा बाजार भरलेला, तर त्या शनिवारच्या बाजारातून मी 2 उशीचे कवर आणले होते. तर ना तिथे ना एकसुद्धा कवर असं मॅचिंगवालं नव्हतं बेडशीटला, तर कसं बसं हे थोडेफार मॅच करणारे कवर भेटले. आणि मॅच तर होत नाही, पण ठीक आहे, आता जे भेटलं ते घेऊन आले. तर अशा प्रकारे उशीचे 2 कवर घेऊन आले. आणि आता त्यानंतर ना हे बाहेर वैभव झोपला होता हॉलमध्ये, तर वैभवला उठवलं आणि बेडवरती झोपायला सांगितलं आतमध्ये जाऊन. आणि त्यानंतर ही जी सतरंजी वगैरे अंथरलेली होती ती सगळी घड्या करून घेतलं, पांघरलेलं अंथरलेलं सगळं घड्या करून मध्ये नेऊन ठेवलं पलंगामध्ये. आणि त्यानंतर ना पूर्ण घराला जे आहे ते स्वच्छ असं झाडू मारून घेते कानाकोपऱ्यातून. आणि पहाटेचं वातावरण जे असतं ना ते पॉझिटिव्ह असतं, एकदम फ्रेशनेस फील होत असतो पहाटेच्या वातावरणात. त्यामुळं ना मी पहाटेच्या वातावरणातच कामं सगळे उरकून घेते. जी काही क्लिनिंगची कामं आहेत ते तर कमीत कमी पहाटेच्या फ्रेश वातावरणात उरकून घेते. आणि बाकीचे मग एखादं स्वयंपाकाचं वगैरे काम राहिलं ना तर ते नंतरनं करता येतं. पण हे जे क्लिनिंगचे कामं आहेत ना हे करायला ना उशीर झाल्यावरती कंटाळा येतो. त्यामुळंच मी ना मेन तर क्लिनिंगची कामं करायचंच घाई करत असते. कारण की ना जास्तीत जास्त 7-7:30पर्यंत ना पूर्ण घर स्वच्छ आणि क्लीन असलं ना तर खूप छान वाटतं मला. तर इथे बघा 6 वाजलेले आहेत आणि बराचसा उजेड पडलेला आहे, कारण की ना उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आमच्या समोर ना पूर्ण मोकळं मैदान आहे, त्यामुळे ना उजेड लगेच पडतो आमच्या घरामध्ये. आणि त्यानंतर आता झाडू वगैरे मारला पूर्ण घराला आणि त्यानंतर इथे मी बाथरूममध्ये आले आणि इथे ना जे काही कपडे वगैरे आहेत साहेबांचे, वैभवचे जे काही कपडे आहेत ते सगळे भिजायला घालते, कारण की कफ कॉलर हे घाण झालेलं असतं भरपूर. म्हणजे बाहेर आता वैभव खेळायला वगैरे जातो, मातीमध्ये वगैरे खेळतो, क्रिकेट वगैरे खेळताना वगैरे कपडे भरपूर घाण झालेले असतात आणि साहेब पण कामाला जातात, त्यामुळं ना कफ कॉलर म्हणजे गड्या माणसाचं कफ कॉलर शर्टाचं ना खूप घाण झालेलं असतं. त्यामुळं ना अशा प्रकारे 1 तास 2 तास जर कपडे भिजले ना व्यवस्थित तर कपडे जे आहेत ते एकदम स्वच्छ निघतात आणि जास्ती याच्यावरती मेहनत वगैरे करावी लागत नाही. आणि त्यामुळेच मी अगोदर कपडे भिजायला घालते आणि त्यानंतर व्यवस्थित असं निरम्यामध्ये भिजले किंवा एखादा तास 1.5 तासाच्या नंतर कपडे धुतले ना तर एकदम स्वच्छ निघतात. आणि आता कपडे निरम्यात घातले आणि त्यानंतर मी इथे किचनमध्ये आले आणि जे पिण्याच्या पाण्याच्या जे बॉटल होत्या त्या सगळ्या घासून आणि स्वच्छ धुवून घेतल्या. आणि आता ह्या बॉटल ज्या आहेत त्या भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत. आणि मी ना ह्या पाण्याच्या ज्या बॉटल आहेत त्या रोजच्या रोज असं विम लिक्विडने घासून स्वच्छ धुवून ठेवते, कारण की ना काही तेलकट हातं वगैरे लागलेले असतात, काही खाताना वगैरे पण मुलं असेच हातं लावतात, त्यामुळं ना मी रोजच्या रोज बाटल्या ज्या आहेत त्या घासून ठेवते. आणि सहसा ना फ्रीजचं पाणी आम्ही म्हणजे आता फक्त उन्हाळा चालू आहे त्यामुळं ना फ्रीजचं पाणी लागतं, बाकी हिवाळा पावसाळा काही फ्रीजमध्ये पाणी ठेवायची पण गरज पडत नाही.
पण उन्हाळा आहे त्यामुळं ना थंडगार पाणी प्यावंसं वाटतं दुपारच्या टायमाला वगैरे. आणि पाण्याच्या बॉटल ज्या आहेत ना त्या मी फ्रीजच्या आतमधला जो काच असतो त्याच्यावरतीच ठेवते. आणि दरवाजाचं जे ब्रॅकेट आहेत ना त्याच्यामध्ये मी बॉटल वगैरे ठेवत नाही, कारण ना फ्रीजचा दरवाजा आता थोडासा कमकुवत झालेला आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये ना जास्ती वजन वगैरे ठेवत नाही मी. आणि त्यानंतर आता बॉटल वगैरे ठेवून झाल्या, त्यानंतर मी आता हे शेगडी घासून घेते स्वच्छ, कारण की सकाळी जेव्हा साहेबांना डबा वगैरे बनवला होता तेव्हा शेगडी घाण झाली होती आणि आता ती घासून घेते. किचन प्लॅटफॉर्म पण पूर्ण व्यवस्थित असं घासून घेते. आणि सकाळी सकाळी ना असं प्रकारे किचन प्लॅटफॉर्म आणि हे शेगडी, हे टाईल्स वगैरे सगळं असं घासून घेतल्या ना एकदाशी तर स्वच्छ वाटतं. आणि एक तर सकाळच्या टायमाला आणि एक तर रात्रीच्या टायमाला मी अशा प्रकारे किचन प्लॅटफॉर्म आणि हे शेगडी वगैरे घासून घेते आणि ह्या टाईल्स वगैरे आहेत त्या पण घासून घेते, कारण की ना टाईल्स पण सफेद सफेद आहेत, त्यामुळं ना थोडंसुद्धा तेलाचे डाग वगैरे उडाले तर ते खूप घाण होतं आणि थर साठलेला असतो तेलाचा. त्यामुळं ना घासून पुसून स्वच्छ एकदाशी केलं ना किचन तर मग त्यानंतर मग दिवसभर थोडं थोडं जर घाण होत राहिलं तर फक्त कपड्यानी म्हणजे पुसत राहिलं ना तर काय वाटत नाही, पण एकदाशी असं घासून घेतलं ना तर फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर हा कपांचा जो स्टँड आहे ना त्याच्यावरती एवढी कप अडकवलेली आहेत, पण याचा ना रोजच्या रोज यूज होत नाही, मोजकीच 2 ते 3 कप रोजच्या रोज यूज होतात, बाकी कप ना अशीच्या अशीच ठेवलेली असतात. त्यामुळं ना कधीतरी असं पाहुणे वगैरे जास्ती आले तर पूर्ण कप यूज होतात, नाहीतर ना ती कप अशीच्या अशीच राहतात. त्यामुळं ना त्याच्यावरती ना थोडंसं असं काळपटपणा झाला होता त्या व्हाईट कपांवरती, आणि व्हाईट असल्यामुळे तर त्याच्यावरती जास्तीच म्हणजे दिसत होतं काळपटपणा. त्यामुळं ना मी आता आवर्जून हे सगळे कप जे आहेत ते घासायला काढले आहेत. आणि एकदाशी स्कॉच ब्राईटनी पूर्ण कप रगडून घासले ना तर सगळा याच्यावरचा जो काळपटपणा आहे तो सगळा निघून जाईल. आणि थोडंसं हाताला पण असं चिपचिप असं वाटत होतं, कारण की शेगडीच्या जवळच ठेवलेला आहे स्टँड, त्यामुळं ना फोडणी वगैरे दिली तर तेलाचा थर वगैरे त्याच्यावरती पण असतो साठलेला, त्यामुळं थोडंसं चिपचिप वाटत होतं. तर एकदाशी असं रगडून स्वच्छ घासलं ना तर मग हे कप पांढरे शुभ्र व्यवस्थित निघतील. आणि जेव्हा कधी जास्ती पाहुणे वगैरे येतात तेव्हा मी असं कप जे आहेत ते स्कॉच ब्राईटने घासून त्यामध्ये नंतर चहा देते, पण रोजच्या रोज मात्र ते तसेच ठेवलेले असतात. आणि कप वगैरे सगळे घासून झाले, त्यानंतर आता इथे ना हे जे हँडवॉशचे बॉटल वगैरे ठेवलेलं जे ब्रॅकेट आहे ते स्वच्छ धुवून घेते. आणि रोजच्या रोजच मी हे स्वच्छ धुवून घेते, कारण की ना सतत पाण्याचा यूज होतो इथे आणि त्यामुळं ना कधी भांडे घासताना किंवा काही म्हणजे असं काही शिंतोडे वगैरे उडालेले असतात बॉटल्सवरती किंवा ह्या पांढऱ्या ब्रॅकेटवरती, त्यामुळं ना हे खूप घाण दिसतं. त्यामुळं याला ना रोजच्या रोज मी असं सकाळीच एक टायमालाच घासून घेते, पण पूर्ण काथ्याने स्वच्छ घासून घेते आणि बॉटल वगैरे जे आहेत त्यासुद्धा स्वच्छ धुवून घेते. आणि त्यानंतर इथल्या टाईल्स ज्या आहेत त्यासुद्धा धुवून घेते, कारण की भांडे वगैरे घासताना इथे पण काही काही साबणाचे डाग वगैरे उडालेले असतात. आणि जवळजवळ दिवसभर ना काही ना काहीतरी आपण धुवत असतो, घासत असतो, काहीतरी म्हणजे वॉश बेसिनचा यूज होतो दिवसभर. त्यामुळं ना या टाईल्सवरती डाग उडालेले असतातच असतात. आणि प्लस ना हे बोरचं पाणी आहे आमच्या इथलं, त्यामुळं ना काहीतरी थर साठल्यासारखं दिसतं. त्यामुळं ना 3 टाईम जेव्हा पण मी भांडे घासते ना, सकाळ दुपार संध्याकाळ, तेव्हा ना मी हे वॉश बेसिन, टाईल्स, हे नळ वगैरे हे सगळं घासायला ना विसरत नाही, कारण की बोरचं पाणी आहे, त्यामुळं ना हे सतत घासत आणि धुवत राहावं लागतं. आणि आता किचनची क्लिनिंग झाली, त्यानंतर मी इथे डायरेक्ट आले किचनच्या बाल्कनीमध्ये, म्हणजे किचन क्लीन केलं आणि डायरेक्ट बाल्कनीमध्येच आले. आणि त्यानंतर ना इथे कपड्याने एका हे ग्रिल जे आहेत ते स्वच्छ पुसून घेतले. आणि हे फुलदाणी वगैरे तर आज मी उचलणार नाही, कारण आठवड्यातून फक्त दोनदा मी हे फुलदाणी वगैरे उचलून वॉटर वॉश करून घेते. पण रोजच्या रोज ना असंच फक्त जेवढं काही म्हणजे स्पेस आहे मोकळा तेवढाच मी वॉटर वॉश करून घेते, बाकीचं फुलदाण्या वगैरे उचलत नाही रोजच्या रोज. तर आता ना इथे बाल्कनीतला नळ चालू केला आणि हे वॉटर वॉश करून घेतलं. त्यानंतर इथे आली आहे मी हॉलमध्ये. आणि हॉलमध्ये ना ह्या सोफ्यावरती ना म्हणजे जे लेदरचा कपडा आहे तो स्वच्छ असं पुसून घेतला मी, कारण ना क्रीम कलर आहे ह्या लेदरचा, त्यामुळं ना काळपटपणा लागलेला असं, म्हणजे वैभव बाहेरून येतो खेळून वगैरे, मातीचे डाग किंवा कोणी असं डोकं वगैरे टेकून ठेवलं किंवा त्याचे काही हात वगैरे लागला तर त्याचेसुद्धा डाग आहेत उमटलेले असतात सोफ्यावरती. त्यामुळं ना मी थोडासा असं स्वच्छ कपडा धुवून घेतला आणि घट्ट पिळून घेतला. आणि त्याच्यानंतर हा जो व्हाईटवाला भाग आहे ना लेदरचा, त्याला रगडून घासलं. आणि त्यानंतर ना जिथे जिथे डस्ट वगैरे दिसत होती ना ते सुद्धा मी व्यवस्थित पुसून घेतलं. आता व्हॅक्यूम क्लीनर नाही आहे माझ्याकडं, त्यामुळं मी ना अशा प्रकारे आयडिया करते सोफा पुसण्यासाठी. आणि सोफ्याचा कलर जेवढा छान आहे ना तेवढाच म्हणजे त्याला काही थोडीशी जर घाण लागली तर ते लगेच घाण दिसून येतं.
तर सोफा वगैरे पुसून झाला, त्यानंतर मग घरातल्या इतर वस्तूंची डस्टिंग वगैरे केली आणि आता फायनली मी लादी पुसून घेते. आणि क्लिनिंगची ना कामं पटापट झाली ना तेवढीच बरं वाटतात. आणि सकाळी सकाळी अशा प्रकारे जर आपली लादी घरातली ना स्वच्छ पांढरी शिपट असं स्वच्छ दिसली ना तर खूप छान वाटतं. त्यामुळं ना मी अगोदर क्लिनिंगची कामं करायचाच प्रयत्न करते सकाळी उठल्या उठल्या. आणि बाकीची मग स्वयंपाकाची, नाश्त्याची वगैरे कामं ते नंतर करता येईल, कारण की आता मुलांना सुट्ट्या आहेत, त्यामुळं थोडासा वेळ भेटतो मला व्यवस्थित. तर लादी वगैरे पुसून झाली, त्यानंतर मी इथे ना हे वॉश बेसिन इथला जो आरसा आहे तो घासून घेतला. त्यानंतर बाथरूम, टॉयलेट हे सगळं घासून घेतलं. आणि हे काम ना लास्ट असतं माझं. आणि बाथरूम, टॉयलेट वगैरे घासून घेतलं ना त्यानंतर मात्र मी दुसरं कुठलंही काम करत नाही, डायरेक्टली मी आंघोळीला जाते. आणि आता इथे बघा 7:30 वाजलेले आहेत आणि पूर्ण घर जे आहे ते एकदम चकाचक दिसतंय माझं, एकदम पांढरं शिपट, एकदम शुभ्र असं दिसतंय. हे बघा लादी वगैरे. आणि मध्ये वैभव झोपला होता, कारण की आता त्याला सुट्ट्या आहेत त्यामुळं ना मी त्याला उठवत नाही. आणि लवकर उठवलं ना तर मग तो डायरेक्ट नाश्ता करतो आणि खेळायला जातो आणि उन्हामध्ये खेळतो, त्यामुळं ना मी त्याला उठवत नाही लवकर. तर आता आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर मी लगेच कपडे धुवून घेते. आणि कपडे धुणं ना हे क्लिनिंगचं लास्ट काम आहे माझं. यानंतर मात्र मग मला नाश्त्याची वगैरे तयारी करावी लागते. आणि ना अशा प्रकारे क्लिनिंगची जी कामं आहेत ती 7:30-8 वाजेपर्यंत जर क्लिनिंगची सगळी कामं झाली ना तर खूप चांगलं वाटतं, एकदम हलकं हलकं वाटतं मनाला. आणि प्लस ना एक आनंद पण वाटतो की ना सगळ्यांपेक्षा लवकर माझी कामं झाली, असा आनंद वाटतो. तर आता कपडे पटकन सुकायला टाकते, कारण की ना आता हे 2-3 दिवस झालं कंटिन्यू ना थोडं थोडं पाऊस येतोय दुपारच्या टायमाला, त्यामुळं ना कपडे लवकरच सुकलेली बरी. तर आता इथे बघा कपडे, भांडे, लादी सगळं कामं झालेली आहे, डस्टिंग वगैरे सगळी झालेली आहे. आणि घर सकाळी सकाळी ना खूप छान स्वच्छ दिसतं आणि चमकतं. हे बघा इथं टाईम बघा किती झालेला आहे, 8 वाजलेले आहेत आणि 8 वाजेपर्यंत माझी क्लिनिंगची सगळी कामं डन झालेली आहेत.
आणि आता त्यानंतर नंबर आला किचनचा. तर मी इथे किचनमध्ये आले आणि हे जे कप जे आहेत ते घासून पालते घालून ठेवले होते, त्यातलं पाणी पण सगळं निघून गेलं. तर आता हे ना स्टँडला अडकावून घेते आणि किचन जे आहे ते रिकामी करून घेते, मोकळं करते किचन, कारण की आता नाश्त्याची तयारी करायची आहे. आणि तसं तर ना वैभव आता सुट्ट्या पडल्यापासून भरपूर उशिरा उठतो, त्यामुळं ना नाश्त्याची घाई वगैरे लागत नाही, तर आरामात नाश्ता वगैरे बनवला तरी चालतो. तर आता पोहेच बनवते नाश्त्याला, तिखटवाले पोहे जे वैभवला आणि अनुष्काला दोघांना पण आवडतात. आणि मला मात्र ना उपमा आवडतो खायला, रव्याचा म्हणजे कुठलाही पदार्थ, शिरा असो उपमा असो तर मला आवडतो. पण ना माझ्या घरातल्या ना कोणालाही शिरा किंवा उपमा आवडत नाही, त्यामुळं ना आमच्या घरामध्ये शिरा उपमा वगैरे सहसा बनवल्या जात नाही. कारण की ना एकटीसाठी वेगळं, बाकी सगळ्यांसाठी दुसरा काहीतरी नाश्ता बनवा, हे करत बसायला म्हणजे आपल्याला सहसा ना आपल्या आवडीच्या गोष्टी करायला एवढ्या आवडत नाहीत. बाकी आपल्या फॅमिलीला जे आवडतं तेच बनवायला आपल्याला सोपं वाटतं. आणि त्यामुळेच ना मी आता इथे पोहे बनवून घेते, कारण की पोहे बनवले तर वैभव पण खाईल आणि डबल डबल मला काम नाही होणार. आणि उपमा ना कधीतरी बाय चान्स जास्ती एकदम खाऊ वाटला तरच मी बनवते, नाहीतर नाही बनवत सहसा. तर आता इथे पोह्यासाठी कांदा चिरून घेते आणि कांदा चिरताना ना मी कधीही एखादा बाऊल किंवा एखादी अशी प्लेट किंवा चाळणी वगैरे घेते, कारण की ना एक कांदा चिरायच्या कामामध्ये ना खूप कचरा पडतो किचनवरती, त्यामुळं मी अशा टाईपची जाळी वगैरे घेते. तर आता इथं पोहे तर कसे बनवायचे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, फक्त ना याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या नाही टाकत आणि शेंगदाणे जे आहे ना ते अख्खे नाही टाकत, तर त्याचं कूट टाकते, एवढाच फक्त बदल आहे. तर आता इथे ना मी पॅन ठेवलं आहे गरम व्हायला आणि पॅन गरम झालं त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं 1 चमचा, त्यानंतर त्याच्यामध्ये राई टाकली आणि राई एकदम तडतडली, त्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकले. तर हे मी ऑर्गनायझरला अडकावून ठेवते बॉटल लगेच, कारण की पसारा नाही व्हायला पाहिजे. तर आता राई आणि जिरे व्यवस्थित तडतडले आहेत, तर याच्यामध्ये ना कढीपत्ता टाकते आणि कढीपत्ता तर लगेचच लालसर झाला. तर आता याच्यामध्ये ना हा बारीक चिरलेला कांदा टाकून घेते आणि कांदा फ्राय व्हायला मात्र उशीर लागतो थोडासा, तर त्यामुळं ना इथे थोडंसं मीठ टाकून घेते मी कांदा फ्राय होताना, कारण की कांदा फ्राय होताना जर त्याच्यामध्ये मीठ टाकलं ना तर कांदा लवकर फ्राय होतो. तर हे बघा 1 चमचा, म्हणजे जेवढे आपल्याला पोहे आहेत ना तेवढं चवीपुरतं मीठ मी टाकलं याच्यामध्ये, नंतर मीठ टाकायची वगैरे काही गरज नाही पडत.
आणि आता कांदा जो आहे तो व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळद टाकली आणि 1 चमचा हे लाल तिखट टाकलं. बस एवढंच, दुसरं काहीच टाकणार नाही. आणि बाकी मग शेंगदाण्याचं कूट टाकेन थोड्या वेळाच्या नंतर. तर आता इथे ना पोहे मी स्वच्छ धुवून ठेवले होते ह्या जाळीमध्ये, तर एकदम मोकळे मोकळे पोहे झालेले आहेत, कारण की जाळीमध्ये ठेवलं आणि त्यामधून सगळं पाणी निघून गेलं होतं. तर आता हे थोडंसं मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये ना आता हे 2 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि अख्खे अख्खे शेंगदाणे टाकले ना तर मुलं बाजूला काढून ठेवतात, त्यामुळं ना मी अख्खे शेंगदाणे नाही टाकत, शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि त्यानंतर व्यवस्थित पोहे फ्राय झाले, त्यानंतर त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली अशा प्रकारे. आणि लिंबू ना मी टाकत नाही, कारण की मुलांना आवडत नाही लिंबू टाकल्यावरती. आता इथे पोहे तयार झाले तर पोहे झाकून ठेवले. आणि त्यानंतर अगोदर मी हा जो काही पसारा काढला होता तो पसारा जिथल्या तिथे जागेवरती ठेवते. आणि किचनवरती थोडेसे पोहे वगैरे सांडले होते तर तिथे पटकन कपडा मारून घेते, कारण की ना थोडंसं जर असं काहीच सांडलेलं आपण तसंच ठेवलं ना तर लगेच झुरळ वगैरे येतात. त्यामुळं ना मी किचनवरती ना असं काही जरा जर सांडलं ना तर पटकन पुसून घेते. तर आता तुम्ही म्हणत असाल सारखं किचन पुसत राहते, तर हे कारण आहे त्यासाठी, कारण की ना झुरळं लगेच येतात इथे. तर आता इथे ना नाश्ता तयार झाला, पोहे तयार झाले. त्यानंतर मी इथे ना अद्रकवाली कडक चहा बनवते. आणि पोहे आणि चहा दोन्ही एक सोबत असं म्हणजे एक घास पोह्याचा आणि एक घोट चहाचा असा पिला ना तर खूप छान लागतं. हे माझी लहानपणापासूनची सवय आहे, एक घास तिखट खायचं आणि एक घोट म्हणजे गोड चहा प्यायचा, खूप छान लागतं. एकदा ट्राय करून नक्की बघा. तर नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर मी जे काही नाश्ता बनवण्यासाठी जे काही भांडे वगैरे काढले होते ते सगळे घासून घेतले. नाश्ता करण्यासाठी जे प्लेट वगैरे काढले होते ते सगळं पटकन हातासारखं स्वच्छ घासून धुवून ठेवलं, पुसून. आणि त्यानंतर आता इथे ना किचन प्लॅटफॉर्म पण एकदा फायनली मी पुसून घेते, कारण की आता यानंतर ना डायरेक्टली दुपारचा लंच बनवण्यासाठीच मी किचनमध्ये येते. आणि आता ना सगळं कामं झालेली आहेत, त्यामुळं ना आता जो व्हिडिओ आहे त्याला एडिट करायचं काम माझं राहिलं आहे. आणि ते आता एडिटिंगला जर आता स्टार्ट केलं ना तर मग व्हिडिओ जो आहे तो दुपारपर्यंत अपलोड करता येतो. तर अशा प्रकारे ना सगळी कामं झाल्याच्या नंतर मी माझे यूट्यूबचं काम करते. तर इथे बघा किचन जे आहे ते पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.